नमस्कार, मी Rushi Shigawan पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गावी आलो, तर तीन दिवस सुट्टी असल्यामुळे दहीहंडीला सगळे गावी आलोय आणि सगळ्यांच्या घरी कोण असल्यामुळे फॅमिली सगळ्यांची मुंबईला आहेत. काय तर सगळ्यांची फॅमिली मुंबईला असल्यामुळे जेवण सगळे एकत्र करतोय. तर माझा मित्र आहे निकम साहेब, आमचे गावचे संकेत निकम साहेब, त्यांच्या घरी जेवण बनवतोय. तर खूप मजा येणार जेवणाला. दादा बरे आहेत ना? कधी आलात? अच्छा.
कॅमेरा
तर पहिली गोष्ट म्हणजे समोर बघा अमित पितुर्ले साहेब कसले मुंबईवर सामान आलेले आहेत.
दुकान लागतं.
<laughs> मुंबईवरून चटई वगैरे घेऊन आलेत, ते सर्व ओपन करतात. हे झाली का सर? आणि काल खास करून मुंबईवरून येणारे आमचे प्रशांतजी साहेब आज झोपलेत. रात्रभर जागरण करून ड्रायव्हरच्या पुढे बसला होता जागरणासाठी, म्हणून तो झोपलाय. याला जेवायला थोडं कमी देऊ मी आज. हा हा. आणि बाकीचे तुम्हाला गँग दाखवतो.
किती पाणी किती पाणी भरला?
हे बघा, तांदूळ वगैरे धुत आहेत.
दे पाणी दे.
दुवा रे दुवा, लवकर जेवण बनवलं पाहिजे.
वनभोजन आहे, वनभोजन वनभोजन.
हा वनभोजन ना. आणि आमचे कुक रवीन दादा साहेब जेवणाची तयारी करतायत. तर तुम्हाला कसं वाटतं जेवण बनवताना? दोन शब्द तुम्ही सांगू शकता का?
छान वाटतं, छान वाटतं, छान
हा छान वाटतंय ना. आणि त्यांना मदत करतायत प्रतीक चव्हाण साहेब.
आलं वाटतं.
तर ही मी व्हिडिओ व्हिडिओ तर मी ही व्हिडिओ तुम्हाला मी संपूर्ण दाखवणार आहे. अजून सध्या जेवणाची तयार चालू आहे आणि बाकीचे सगळे म्हणजे हे बघा, हे दोघे ते गाव, तर ते सगळे आता बोलत वगैरे आहेत.
पंखा पण लागतो.
जास्त करून गणपतीचं सामान दिलं आहे. हां बाई चेक करून घे काय काय बाकी आहे अजून वाजवायचा. <laughs>
चालू आहे, चालू आहे.
भाई दहीहंडीची का नाही रावा? वा पंखा बिंखा नवीन भाई एकदम. भाई भाले भाड्याने इलेक्ट्रिशियन आणलंयस? हा इलेक्ट्रिशियन भाड्याने आणलंयस?
हा काय
चला मी जरा मदत करतो, कारण माझ्या नावाने सगळे बोंब मारतायत. ठीक आहे,
परत निवडायला लागते पण नाही का?
हे काय हेल्प पाहिजे का?
एकदा एक परत एकदा.
हे काय मत पाहिजे?
पाणी पाणी पाणी.
तांदूळ निवडता. अजून पाहिजे.
हे काय ह्याचं आण ना.
भाई? जेवण बनवता कोण काय खातं का? हा माणूस तांदूळ खातोय.
खोबरा खायचा
काय तांदूळ खातोयस?
खोबरा. हे मला बिस्किट दे.
ठीक आहे, चला आपण आता जेवणाची तयारी करूया. थोडी दुकान बंद करतो, अजून तुम्हाला पुढं व्हिडिओ दाखवतो. अजून गँग जेवायला येणार आहे. ठीक आहे. आणि पाऊस तर पडतो गावामध्ये. गावी असलो का मजाच वेगळी असते, थंडगार वातावरण, पाऊस वगैरे. मुंबईला ऊन पडलाय, गावाला पाऊस पडतोय कंटिन्यू. सकाळी आल्यापासून कंटिन्यू पाऊस पडतोय, सगळे भिजलो होतो.
कोण पाहिजे?
कोण
नाही तो वरती आहे. ए नाही वरतीच गेलाय बस स्टॉपला. अरे
कोणतरी पाहुणे आलीत का?
हा, अरे तो नाही बस स्टॉपला गेलाय. कोण आहे तू?
होय,
बस स्टॉपला गेलाय तो,
वरतीच गेलाय तो.
घरी नाही आहे.
ये इकडे ये, इथं बस, ये चहा वगैरे घे
हा, तर सांगून पाहिजे.
तोपर्यंत.
ठीक आहे.
आणि तो निवत खायचा आहे.
ठीक आहे, चला तयारी करूया. रिटर्न आपण कॅमेरा ऑनमध्ये येऊ. ठीक आहे.
या.
मी हा तुम्हाला मी सांगितलं होतं ना, आमचे दादा आहेत ना, म्हणजे आज जेवण बनवतात आणि सगळ्या ह्याच्यामध्ये ना ते म्हणजे गावचा वनभोजन असो किंवा कोणती गोष्ट असो, ते पहिले हेच पहिले असं जेवण बनवणार. आणि ह्यांच्या हाताला चव एवढी छान आहे ना, कारण आम्ही लहानाचे मोठे झाले पण जेवण कोणतं वनभोजन असो किंवा कोणता कार्यक्रम असो ते हेच दादा बनवतात. आणि आज म्हणजे यंग पिढे आणि ते आम्हाला मदत करा सकाळ इकडे आले जेवण बनवण्यासाठी. तर तुम्हाला कसं वाटतं जेवण बनवताना?
छान वाटतो.
हां,
सर्व पोरांनी आनंदाने खा,
आणि आनंदाने राहा.
हा आनंदाने राहा, असंच एकजुटीने राहूया, एवढंच बस.
हम्म. असा अशीच तुमची आम्हाला साथ द्या.
हो, माझी साथ तुम्हाला असणारच. बस.
तुम्हाला काय मत पाहिजे पाठवू का पोरं? हा
नाही नको, झालं सर्व झालेलं आहे.
ठीक, आपलं जेवण झालेलं आहे आणि सगळे आता थोड्या वेळ जेवायला बसू.
संकेत ते
बाकी पोरं आलेत आणि अर्ध सगळे बाहेर बसलेत. तर आमचे ड्रायव्हरचे बाजूला बसणारे साहेब राशन पितुले साहेब, त्यांची आता झोप उडवली, कारण मी आता स्पीकर लावला होता जोर जोरात एकदम.
आता घोरतोय.
ते आता उठलेत. कॅमेरा चालू असल्यामध्ये ते काय दोन शब्द बोलू शकत नाही आपल्याला, म्हणून ते शांत आहेत. <laughs> जेव्हा कॅमेरा बंद करणार तेव्हा ते आपल्याला दोन शब्द बोलणार. <laughs> ठीक आहे, चला थोडी गप्पा गोष्ट करूया, नंतर मग थोड्या वेळानंतर जेवणाला आपण सुरुवात करूया. ठीक आहे.
काय माणसं आहेत रे ते बघ, त्यांना हे पण नाही ठेवता नट्टी टोप.
ये जा प्रशांत, दुसरा घेऊन ये. घे.
गोल घे घे घे, असं बस इथे बस ये.
ह्याच्यावर.
हो, ह्याच्यावर ठेव.
अक्षय कुठे गेला? अक्षय
अक्षय घरी गेला जेवायला.
कुठे घरी गेला का?
हा.
जेवायला.
तो आता घरी गेला, संध्याकाळी येणार आहे.
आम्ही तर जेवण असतो.
मी जेवण आता.
काय माणूस
हे अमित बघ ना, ह्याचा जर करायचं काम करणार नाही.
हे मला मला आलस आला आता.
झोप आली.
ये मग आता वाढायला येतो, चल.
तर मी तेव्हा तर सांगितलं असं गोल बस ना.
काय
अरे हा कुठं?
ते धवलने काढ त्याच्यात. हा, खोबरा वगैरे टाकला की नाही त्याच्यात?
काय नाही रे, त्यांनी बनवून दिलं.
तर फायनली जेवण वगैरे झालंय पूर्ण आणि छान असा जेवण बनवला होता. आणि मग चला पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. अजून तुम्हाला दोन तीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत, कारण दहीहंडीला गावी आले आणि गावची तुम्हाला मी माझ्यासुद्धा दाखवणार, त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. चला मग पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.